नमस्कार, मी ॲडव्होकेट सौरभ मनोज झेंडे. नाशिक जिल्ह्यामध्ये जवळजवळ 4 ते 5 वर्षापासून मी Forensic MedicoLegal Services सोबत as a legal team member म्हणून काम करतोय. आपण जेव्हा पण कुठलाही पेशंट हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होतो आणि ॲडमिट झाल्यानंतर सगळ्यात पहिला प्रश्न उद्भवतो तो म्हणजे त्याच्या असलेल्या रकमेचा. पर्टिक्युलरली आजकाल काय होतं, FMS मध्ये सर्व्हिस करत असताना बऱ्याच केसेसमध्ये आमच्या असं निदर्शनास आलंय की बरेचसे पेशंट्स हे हॉस्पिटलचे पैसे बुडवून कुठलीही खबर न देता हॉस्पिटलमधनं पळ काढतात किंवा वेगवेगळ्या वारंवार वेगवेगळ्या विविध पद्धतीचे कारण देऊन हॉस्पिटलला कसं फसवता येईल किंवा हॉस्पिटलची कशी फसवणूक करता येईल याकडे त्यांचा जास्त करून कल असतो. आपण जर बघाल तर पर्टिक्युलरली या केसेसमध्ये तीन गोष्टी महत्त्वाच्या घडतात. सगळ्यात पहिले, पेशंट उपचार तर सर्व पूर्णपणे घेतो, परंतु पैसे न भरता ते चेकच्या स्वरूपामध्ये हॉस्पिटलकडे जमा करतोय. हॉस्पिटल सर्व्हिसेस सुद्धा एक सामाजिक भान म्हणून त्या लोकांकडनं कॅश रकमेची लगेच हे न करता, म्हणजे त्यांच्याकडनं जे रक्कम येणार आहे त्या रकमेसाठी ते मोठ्या प्रमाणामध्ये त्यांना फोर्स न करता त्यांनी दिलेल्या जितकी शक्य होईल त्या रकमेसाठी ते खुश होतात आणि त्याच्या संदर्भात त्यांनी दिलेल्या प्रदान केलेल्या गोष्टी त्यांच्याकडे जपवणूक करून ठेवतात. दुसरी भाग अशी आहे की पेशंट संपूर्णपणे ट्रीटमेंट घेऊन तर निघून जातात, परंतु ट्रीटमेंट झाल्यानंतर पैसे आज देतो, उद्या देतो, परवा देतो अशा पद्धतीचे ते वारंवार कारणातून हॉस्पिटलची फसवणूक करतात. तर त्या केसेसमध्ये काय केलं गेलं पाहिजे? मग या संदर्भात मार्गदर्शन करण्यासाठी हा आजचा व्हिडिओ आम्ही या ठिकाणी रेकॉर्ड करतो.